राष्ट्रीय तंबाखू नियंत्रण कार्यक्रमाअंतर्गत सीपीआर आणि रोटरॅक्ट क्लब ऑफ KIT sunshine यांच्या वतीनं आज कोल्हापुरात जनजागृती युवा बाईक रॅली काढण्यात आली. युवक हे आपल्या मित्राच्या संगतीनं पार्टी आणि व्यसनं करतात. त्यातून तरुण वर्ग ड्रग्ज, तंबाखूजन्य व्यसनाच्या आहारी जात असल्याचं दिसून येत आहे. व्यसनांचे दुष्परिणाम लक्षात घेऊन तरुणांनी तंबाखूजन्य पदार्थ सेवन करणं टाळावं असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी रॅली प्रसंगी केलं. तंबाखू मुक्त युवा अभियानाअंतर्गत आज सीपीआर परिसरातून युवा बाईक रॅली काढण्यात आली. या रॅलीचं उद्घाटन जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर प्रशांत वाडीकर, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिरुद्ध पिंपळे यांच्या प्रमुख उपस्थितीत झालं. तरुण पिढी ही राष्ट्राची संपत्ती असते, त्यामुळे ही पिढी सदृढ आणि निरोगी असणं आवश्यक आहे. तरुणांमध्ये राष्ट्र निर्माणाची क्षमता असते, त्यामुळे युवा पिढीनं स्वतःसह आपले सगळे सोयरे, मित्रपरिवार यांना व्यसनापासून परावृत्त करण्यासाठी पुढाकार घ्यावा असं आवाहन जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी केलं. तरुणाईमधील वाढती व्यसनाधीनता चिंताजनक असल्यानं याबाबत मोठ्या प्रमाणात प्रबोधनाची गरज आहे असं जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर प्रशांत वाडीकर यांनी सांगितलं. यावेळी उपस्थितांना तंबाखू मुक्तीची शपथ देण्यात आली. सीपीआर दसरा चौक ते ताराराणी चौक मार्गे पुन्हा सीबीएस मार्गे ही बाईक रॅली सीपीआरमध्ये आली. दरम्यान सीबीएस इथं पथनाट्यातून व्यसनमुक्तीपर जनजागृती करण्यात आली. यावेळी अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक doctor Sarita Thorat, doctor Vikram Aralekar, doctor Archana Patil, doctor Rahul Kulkarni, KIT कॉलेजमधील रोटरॅक्ट क्लबचे सनशाईनचे डॉक्टर संदीप देसाई, डॉक्टर श्रीनिवास पाटील, प्रदीप मोरे, यशोदत्त पाटणकर, राम शिंदे यांच्यासह विद्यार्थी उपस्थित होते.